5/7/2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता संजय दिनकर शिंदे हे त्यांच्या घरामध्ये असताना, ते एक 56 वर्षाचे ग्रस्त आहेत आणि त्यांचा मुलगा हा आकाश संजय शिंदे नावाचा मुलगा आहे, 24 वर्षाचा. त्यांनी बैलाच्या शर्यतीसाठी काही बैल, त्यांनी एक दोन्ही बैल आणलेले होते. त्यांची देखभाल तुम्ही का करत नाही, ते आजारी पडलेले आहेत, त्यांना खायला घालत नाही, तुम्ही पाणी घालत नाही, असं म्हणून त्यांनी मुलांनी वडिलांच्या बरोबर आणि आईबरोबर वाद घातला, त्यांना शिवीगाळ वगैरे केली. त्याला वडिलांनी सांगितलं की बाबा ही बैल तू आणलेली आहे, तुला शर्यतीचा नाद आहे तर तुझं तू बघ, आम्हाला त्याच्या बैलाशी काही घेणं देणं नाही, तुला इथं ठेवायचं ठेव, नाही तर तू दुसरीकडे ठेव आणि त्याची सेवा कर, तुला इथं ठेवायचं इथं ठेव, नाही तर तुझी बाबा म्हणजे तुझी सेवा करण्याची जबाबदारी तुझी आहे, शर्यती करणं माझं काम नाही आणि शर्यतीच्या बैलांना पोसणं माझं काम नाही. यावरून त्या मुलाला राग आला. त्या मुलाने हातामध्ये दगड घेतला, बापाच्या डोक्यावर मारला आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या हातातला मोबाईलसुद्धा हिसकावून घेतला. तो मोबाईल त्यांनी खाली फेकला, म्हणजे तो फोडला आणि त्यानंतर घरातली तलवार घेतली आणि तलवार घेऊन त्यांच्या डोक्यावर त्यांनी मारली. त्यावेळेला ते थोडंसं डावा बाजूला हुकले म्हणून त्यांचा तो डोक्यावरचा वार वाचला आणि उजव्या कानावर त्यांचा तो हे पडला, ती तलवार पडली आणि त्यांचा कान तुटला, म्हणजे तुटला म्हणजे तो लोंबकळत होता. आणि अशा प्रकारची घटना घडलेली आहे. एक छोटंसं कारण आहे, त्या बैलांना सांभाळलं नाही, पाणी दिलं नाही किंवा त्याची सेवा केली नाही म्हणून एखादा जर मुलगा जर आईवडिलांना जर अशा प्रकारचं जर मारत असेल तर आता ही घरातली संस्कृती आणि मुलं जशी वाया होत चाललेली आहेत हे कुठं तर आपल्याला दिसून येते. महाराष्ट्र सरकारने ह्या शर्यतींवर मध्यंतरी बंदी आणली होती. त्यानंतर आता परत ही बंदी उठली गेलेली आहे आणि शर्यती ह्या चालू झालेल्या आहेत आणि आपण त्यांना कायद्याचे नियम वगैरे देऊन आपण त्या शर्यती आपण करून घेतोय. परंतु मुलं, बरीचशी युवक हे ह्या शर्यतीमध्ये टोटली ॲडिक्ट झाल्यासारखे आहेत. त्यामुळे मग त्या बैलाला आणायचं, त्याची जोपासना करायची, त्याला खायला घालायचं, ठीक आहे, ही जी सेवा प्राण्यांची करणं ही ठीक आहे, पण ह्याच्यातून जर घरातल्या जर अटॅक होत असतील आणि कुठल्या तरी लॉ अँड ऑर्डर क्रिएट होत असेल किंवा शर्यतीमध्ये सुद्धा पहिला आला नंबर, दुसरा नंबर आला, अशा प्रकारचे सुद्धा हे असतात, तर त्यामुळे सुद्धा वाद निर्माण होतो. तर मुलं ही ह्या शर्यतीमध्ये टोटली ॲडिक्ट झालेली आहेत असे आपल्याला कुठेतरी दिसतंय, कारण हे एक व्यसन लागल्यासारखं लागलेलं आहे. बैलाची सेवा करणं, प्राण्यांची सेवा करणं, कुत्र्यांची सेवा करणं हे ठीक आहे, पण कितपत ते करावं आणि त्यातून आपल्या कुटुंबाचं काय नुकसान होतं आहे हे जर नवीन पिढीला जर माहीत नसेल तर ते फार दुर्दैव आहे. मी तर म्हणतो.